नमस्कार, आपलं स्वागत आहे Express news seventeen ह्या चॅनलमध्ये. मारकडवाडी येथील शिवाजी जानकर यांच्या कुटुंबाची फसवणूक. भिगवण येथील दोघांनी केली पोकलेनच्या व्यवहारात मोठी फसवणूक. मौजे मारकडवाडी येथील रहिवासी असलेले शिवाजी जानकर यांच्या मुलांची वैभव देवकाते व रमेश सवाने यांच्याकडून हुंडाई कंपनीचे पोकलॅन मशीन घेतले असून ही मशीन तेहतीस लाख रुपयांना ठरली होती. इसारपावती म्हणून त्यांना आठ लाख पन्नास हजार रुपये रक्कम चेक व ऑनलाईन पद्धतीने दिले होते. राहिलेली रक्कम लोनद्वारे देण्याचे ठरले होते. परंतु माझ्या मुलांची भिगवण येथील वैभव देवकाते व रमेश सवाने यांनी फसवणूक केल्यामुळे राहिलेली रक्कम दिली नाही. त्यामुळे वैभव देवकाते यांनी रमेश देवकाते यांच्याशी संगनमत करून माझ्या मुलांवरती खोटा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती शिवाजी विठ्ठल जानकर यांनी दिली आहे. तरी या प्रकरणात आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी शिवाजी जानकर कुटुंबाकडून होत आहे. ही बातमी वृत्तसंकलन केले आहे Express news seventeen संपादक धनंजय थोरात यांनी.
केलं.
हां.
मग आम्ही साडेआठ लाख दिल्यानंतर आम्हाला मशीन आणता वेळेस आम्ही ते मशीन चेक केलं तर ह्या मशीन म्हणजे एकवीसचं मशीन पुढची त्या चेसी नंबर एकवीस आहे आणि त्याचं इंजिन नंबर दोन हजार वीस आहे.
हां. अच्छा.
ह्यात आमची फसवणूक त्यांनी केली. तर त्यांनी आणि आम्ही आठ लाख दिलं, परत पैसे त्यांना देण्यासाठी तर आम्ही ती चेसी मशीन इंजिन नंबर बघितला तर वीस असल्यामुळं आम्ही त्याला चेकचं ते काय पैसे दिले नाहीत, चेक आम्ही बाउन्स केलं.
हं.
तर त्यांनी आता आमच्यावर बाबा ह्यांनी आमचीच फसवणूक केली म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
ही मशीन आहे, ती मशीनचा किती लाखांचा व्यवहार ठरला?
ह्या मशीनचा व्यवहार ठरला आहे तेहतीस लाखाचा आणि मग एकवीसचं मशीन आम्हाला देतो म्हणतोय तर आम्हाला अजून पाच लाख ते मागतोय, तर आम्हाला ते गरज नाही, आम्ही हेच मशीन आम्ही ठरवलेलं आहे.
हां. हां. हां.
तर हे जी कागदं आम्हाला मिळावी ती ही आमची अपेक्षा आहे.
हां. आता राहिलेली जी रक्कम आहे ती तुम्ही लोनद्वारे दिली त्याला का कसं केलं?
राहिलेली रक राहिलेली रक्कम लोन आमच्या आमचं लोन पास झालेलं आहे.
हां.
तर ते लोन आमचे नाव आहे विठ्ठल शिवाजी जानकर यांच्या नावावर लोन आहे, त्याच्यातून आमचं हप्ता जाते ते लोनचं.
लोन कुणाच्या नावाने पास झालं? हां. हां. हां.
आणि आता दुसरे पैसे आम्ही त्याला द्यायला तयार आहे. आम्हाला कागदं जर दिली तर राहिलेले पैसे त्याचं काय आहे ते ते आम्ही द्यायला तयार आहे.
त्याची एकूण रक्कम आता किती राहिली?
तेहतीस बघा, आता तेहतीस लाखांना आम्ही साडेआठ लाख रुपये त्याला दिलेत, मग साधारण किती राहिले?
हां.
काय राहिलेली रक्कम असेल ती आम्ही द्यायला तयार आहे. त्यांनी आमची कागदं आम्हाला द्यावं, द्या ह्या वीसशे मशीनची कागदं द्यावी ती आम्ही त्यांचे पैसे द्यायला तयार आहे.
जो तुमच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय तो कुणी केलाय?
आमच्यावर ह्या देवकाते देवकातेने आमच्या गुन्हा केला, ह्या रमेश सवाने यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
हं.
आणि हे दोघंही मशीन देताना होते आमच्या म
जो व्यवहार झाला तो व्यवहार लिखापटीमध्ये झालाय का तसा?
लेखापडी झालाय, बोलणं आहे आमच्याकडं मोबाईलमध्ये, त्याचं बोलणं हे केलं घेतलेलं आहे आमच्याकडे, त्याचा शब्द आहे बाबा की एवढ्याला मशीन ठरलं, एवढ्याला असं झालंय, हे सगळं ठरलेलं आहे आमच्याकडे.
हां.
त्या
संबंधित कुटुंबाची एकच मागणी आहे की आमच्यावरती अन्याय झालाय, त्या अन्यायाला न्याय मिळवून पोलिसांनी द्यावा. जो आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा गुन्हा दाखल माघारी घ्यावा, अशी या कुटुंबाकडून मागणी केली जात आहे.
कशी करावी, कारण आम्ही मशीन आणल्यानंतर बराचसा कर्ज दहा बारा लाख खर्च केलेला आहे. हे पन्नास फुटे भूम तयार केले, आमची एक विहीर काढले, असा आम्ही बराच म्हणजे एक दहा बारा लाख खर्च केला आहे. तर ह्याची चौकशी व्हावी. आणि ह्या माणसाने बाबा ह्या देवकतेने आम्हाला एक असं फसवणूक केली आणि किती लोकांची फसवणूक केली. असे इकडे एक असं एक भूम तयार केलेलं आहे, पन्नास फुटे भूम तयार करून आमचे विहीर खादले खोदलेली आहे. आणि परत आमच्यावर त्या सवानीने बाबा आमच्यावर एक केस केली आणि आम्हाला हे बाबा आम्ही मशीन नेणार आहे असं आमच्याला धमकी दिली. तरी आम्ही कमीत कमी आमचं बाबा भूम खोलून ठेवले. प्रशासनाने बाबा आमच्यावर हे अन्याय होतोय, तर ह्या लोकांनी ह्या आपलं काय सवानी आणि तुमचे देवकरे यांनी किती जणांवर असं के माग हे केलं आहे, ह्याची तुम्ही चौकशी करावं. आमच्यावर भरपूर अन्याय केलेला आहे, आम्हाला दमदाटी दिली, परत आम्ही मशीन नेणार आहे असं आम्हाला सगळी भीती लावल्यामुळं आम्ही हे खोलून ठेवलेलं आहे. एवढा खर्च केला.
मशीन बाबतीत मशीन बाबतीत तुम्हाला काय वाटतंय? तुमचे फसवणूक कशी झाली असं वाटतंय? काय मशीन बाबतीत वाटतंय?
मशीन आम आम्हाला एकवीसशे म्हणून दिली आणि इंजिन नंबर वीस आहे, तर आम्हाला अशी फसवणूक केलेली आहे.
तुम्ही समोर पाहू शकता की या ठिकाणी दोन हजार एकवीस ची प्लेट आहे आणि इंजनची जी प्लेट आहे ती दोन हजार वीस ची दाखवण्यात आलेली आहे.
हां, तुम्ही समोर पाहू शकता.
अशा पद्धतीने ते जानकर कुटुंबियाचा फसवणूक केलेली आहे. आता तुम्ही सांगा, जे तुम्ही लोन घेतलं, लोन घेतल्यानंतर किती दिवसानंतर तुमच्यावरती खोटा गुन्हा दाखल झाला?
हां, लोन घेतल्यानंतर आता जवळजवळ मशीन घेतलेल्याला दो दोन तीन महिने झालेत.
हा,
आता दोन तीन महिन्यानं आत्ताशी गुन्हा आमच्यावर दाखल केलेला आहे त्यांनी.
म्हणजे तब्बल तीन ते चार महिन्यानंतर गुन्हा दाखल.
तीन चार महिन्यानंतर असा गुन्हा तयार झाला आहे आमच्यावर.
ओ या माग, या माग, माग या, ओ माग या.